अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मावळ तालुक्यातील कृषी प्रकल्प राबवण्यासाठी आमदार सुनील शेळके यांचा पुढाकार. मंत्रालयात कृषी विभागाच्या आढावा बैठकीत मावळच्या प्रकल्पासाठी विशेष मागणी. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाच्या आढावा बैठकीत मावळ तालुक्याच्या कृषी विकासावर लक्ष केंद्रित करत आमदार सुनील शेळके यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी स महत्त्वपूर्ण मागण्या मांडल्या. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या या बैठकीत मावळ तालुक्यात शीतगृह, सेंद्रिय शेती, इंद्रायणी तांदूळ व गुलाब फुलावर प्रक्रिया करणारे केंद्र उभारण्यासाठी आवश्यक जागा स्थानिक शेतकऱ्यांना भाडेतत्वावर उपलब्ध करून देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या प्रकल्पाअंतर्गत राज्यात बाराशे पन्नास कृषी प्रकल्प मंजूर असून त्यापैकी पाचशे पन्नास प्रकल्प यशस्वीरित्या सुरू आहेत. यामध्ये धान्य गोदाम, कांदा चाळ, शीतगृह, राईस मिल, ऑइल मिल, पशुखाद्य युनिट यासारख्या उपक्रमांचा समावेश आहे. विशेष म्हणजे तीस टक्के प्रकल्प महिला शेतकरी भगिनीसाठी राखीव ठेवत आले आहेत. ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणासाठी हे मोठं पाऊल ठरत आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.